So hello guys, good morning. आता सकाळचे वाजलेले साडेतीन आणि आम्ही चाललो आहोत गावी.
तिथे मी पिशव्या ठेवलेल्या प्लास्टिकच्या ग.
तर आता पुढचा प्रवास कसा होतो ते तुम्हाला दाखवेलच मी. आणि ते ताईची बडबड चालू आहे कॉफी म्हणूनच.
हाय.
आता ताई, तुला मजा येणार ना गावाला जायला?
ओ, मजा येणार.
फर्स्ट टाइम चालली ती मावशीच्या गावाला आणि तिच्याकडे जागरण आहे, तर आम्ही ताईला फर्स्ट टाइम घेऊन चाललो. आणि हा अशी झोपलेलाच आहे अजून. बिटवा, ए बिटवा, फक्त म्हशीवानी करतोय हम्म, पण पुढे काय बोलत नाहीये. उठव ना त्याला, जायचंय ना.
राहू दे ग, झोपायला.
कशाला झोपू दे, उठव ना राजा, उठ.
नको ग माझ्या बाळाला झोप. आ, झोप.
सॉरी सॉरी, झोपा. हे आमच्या बॅग पॅकिंग झालेल्या आहेत सगळ्या आणि ह्या तिघींचे नखरे चालू आहेत. ड्रायव्हर बाबा तर उठाना झालाय. आमचे ड्रायव्हर लाजत आहेत तोंडावर उशी घेऊ घेऊ. मी त्यांना तुम त्यांचा फेस लवकरच रिव्हील करेल.
आंघोळ्या नाही केल्या.
तू एकटा एवढा पर्स उचलशील, एवढं सगळं आहे.
ही मम्मीची पर्स, ही ताईची पर्स आणि माझ्याकडे वजं दिलं ह्या लोकांनी. फोटो काढत असते. स्वतःचं वजन घेतायत नाही का?
तू घ्यायला की मी बॅग घेते.
बॅग घेते मी करते. लई शाणी इथे. माझे सगळं वज वज दिलं आणि स्वतः केलं.
I know.
हे बघा आमच्या बॅगी बघा, आमच्या बॅगी बघा सगळ्या.
माझ्या बिचाऱ्या दीदीला बॅगी बॅगीच बॅगी, अजून तर माहिती नाही.
आणि इथं फोटोग्राफरचं चाललेलं आहे. थम्स अप. लाल लाल दिसते मी भारी, राजा फोटो माझा काल.
हे सगळे बाहेर इकडे उभे राहिलेत आणि हिला इथे आराम करायचा आहे, झोपायचं आहे. उठ, ए कुठं उठ, ए उठ ग, चल जायचंय बाहेर, चल चल चहा प्यायचंय, उठ
थांब ना ग, झोपू दे ना ग.
उठ लवकर चल.
तुम्ही गाईज मला काय
आ तुला काय झालं तुझ्या मावशी सारखं काय झालं रे? अय्या, काय गाडी आली? बापरे, किती मोठी गाडी आहे.
हे लोक कॉफी घेऊन आलेले आहेत आणि हिचे नाटकं चालेत व्हिडिओ काढायचे. बघा बाबू. आता आम्ही हॉटेलला आलेलो आहे नाश्ता करायला. तर आता बसलेले आहे तिथे सगळे नाश्ता करायला, पण नाश्ता काही आलेलाच नाहीये. बघू आता काय काय मागवतोय आम्ही. तर नाश्त्याला मागवलेलं आहे. ही बघा, हिची नजर माझ्याकडेच राहते फक्त. बघा, हाय ते केसेस तिचे करत राहणार आहे बास, बाकी काय जमत नाही तिला. आम्हाला रस्त्यामध्ये मस्त कैरीचं झाड दिसलं होतं. मग दाजींनी मस्त रिक्षा थांबवली आणि या छोट्याला वरती चढवून रिक्षाच्या वरती कैरा तोडायला. गाईज, आम्ही फायनली घरी आलेलो आहे आणि ही माझी मोठी वहिनी आहे. वहिनी काय भाव देत नाहीये तुम्हाला. बघा, हे बघा, हा माझा दादा, इथं सगळे बसलेले आहेत आणि इथं मावशी काका बसलेले आहेत. हिचा ब्लॉग येणार आहे नंतर थोड्या वेळाने, तवर मी माझा शूट करून घेते. आता आम्ही चाललो आहोत पार्लरमध्ये, वहिनीचे आयब्रो करायचे आहेत. आणि एवढे दिवस करायला काय झालं होतं गाईज? उद्या जागरण आहे आणि त्यांना आज सुचलंय आयब्रो करायचे. हा का बरं टाइम नाही भेटला?
टाइम नाही भेटला ना. असंच.
कशात बिझी होता एवढा?
कंटाळा आलेला.
दादा पण नाही माझ्या घरात, माझा भाऊ घरात नसताना माझी वहिनी बिझी असते.
कंटाळा आलेला, कंटाळा. हा ना, कंटाळा आलेला मला.
गाईज तुम्हाला दिसत आहे का इथं खुर्चीवर कोण बसलेलं आहे? नाही दिसत आहे ना? हे इथं एक भूत बसलेलं आहे, ते फक्त मला दिसतं, बाकी कोणाला दिसत नाही. ताई तुला कोण दिसतंय या खुर्चीवर बसलेलं? वाईट भूत आहे. आया तुझे डोळे चांगले आहेत मग. बघा हे भूत हळूहळू पाणी पित आहे. आता आम्ही आलेलो आहे विहिरीच्या इथे आणि आता मी कपडे धुणार आहे. कपडे धुतल्याच्या नंतर आम्ही जेवण करू. इथे गोलूचा दुधू चाललेला आहे.
हा, तसं काय दुसरे लोक जेवतच नाही आणि कपडे धुतच नाही.
हा मग आम्ही धुतो, आम्ही सांगतो.
बाय ग, दुसरे लोक धुतच नाही कपडे आणि जेवत पण नाही.
हिला हर गोष्टीचा प्रॉब्लेम राहतो माझे. Shut up.
याच्यात
आणि ही आमची घोडी आहे
हा तुमची घोडीच आहे ती. ही तुमची घोडी आहे.
आणि ही आमच्या घोडीच्या बाजूला आहे आमची वहिनी आणि ताई.
घोडीच्या बाजूला
मोठी घोडी बनली. बघा ही अशा करतात घोडीच्या बाजूला असलेली बाई. समजत नाही ह्या बाईला.
आणि ही आमची अर्धवट बाई आहे.
मी अर्धवट बाई आणि हा खाऊ गदाड माणूस नुसतं गबोर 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 खातच राहताय. उठसूट सगळं मला मारायचं. नुसतं कपडे धुवायला पाणी काढतीये. इथे दाजी पण पाणी काढतायत. इथे वहिनी आता कपडे भिजत घालतायत. मम्मी बसलेली आहे. ताई आता मी काढू पाणी? हे पाणी काढणं कमी आणि मजा जास्त चाललेली यांची. तोंड दिसायचं नाही खाली हात कर ना, इकडच्या गालाला नाही इकडे. मी काढेल हा तुझा.
मी पण तुझं काढेल हा.
मी काढेल हा तुझं. हा.
We are made for.
मी दिसेल.
लाईनी म्हणणार.
ताई काय करते?
सध्या मी आता मेकअप करायला लागले,
एवढा सिद्धार्थ मोठा लंबू आला
मस्त मेकअप करते. आणि इथे बघा यांचा मेकअप चालू आहे.
आयला बोला उठ उठ.
लिपस्टिक अशीच लावायची.
अगं माझा पावडर कुठे गेला?
इथे.
धर.
अगं पावडर पावडर नाही काय नाही काही ध्यानावर राहत नाही.
तुझं नाव काय रे?
प्रसाद.
अजून आहे इकडे.
सिद्धार्थ बोल.
आणि आमची गणपत कामचोर एक नंबरची.
पण असं बघा ना.
तुझ्यासारखी नाही, तुझ्या एवढी तर अजिबात नाही.
शडप. शेमडी भूत दिसतेस.
कासवावरी बाईला पायाली तरी पायाली तरी बाईला पायाला.
सई
बाई ग बाई.
कोणी सांड्याला ग भात बाई भात ग भात बाई भात, कोणी सांड्याला ग भात बाई भात ग संगीता बाईला.
संगीता हा, ठीक आहे.
ही पोर का
हा, ठरून गाणं ऐकत एकदम.
संगीता बाई म्हणू का संगी म्हणतो ना रे पुरीला.
आता सांगितलं तसं म्हणाय पाहिजे ना.
संगीता, संगीता बाई, संगीता.
हा,
संगीत कशी दिसती?
भारी.
कशी दिसती म्हणजे काही तुला काही वेगळं वाटतं का? हा
हे देवाच्या घाटावरी ग सई
बाय बाई.
एक खोबऱ्याची वाटी बाई वाटी ग वाटी बाई वाटी,
गोबऱ्याची वाटी बाई वाटी ग वाटी बाई वाटी,
खोबऱ्याची वाटी बाई वाटी ग वाटी बाई वाटी.
ए बाई गोबऱ्याची वाटी बाई वाटी,
अशी संगीता बाई ग
सई बाई ग बाई.
बाई आली नुसती खायासाठी बाई
हा साठी बाई साठी ग साठी बाई साठी,
साठी खायासाठी बाई साठी ग साठी बाई साठी.
आणि गाई साठी बाई साठी, हाती कुगाचे भरला दादना बाईची आजे वाटे
हो पल्लवीबाईने परत विचार केला,
पल्लवी ना.
बर.
आताची झाडाला पल्लवी आली, पाऊस पडला ना.
अरे बाबा, चैत चैत मास म्हणते ना, पार्टी फुटली आता.
ते इथं पल्लवी फुटली.
पुढं बघ, पुढं.
बर.
हे बाबा,
कदम कदम.
कदम आहे कदम बाबा. मग त्यांना चांगलं.
मांडवाच्या दारी ग सई
सई बाई ग बाई.
एक वाकडी तिकडी काठी बाई काठी ग काठी बाई काठी,
बाई वागडी तिगडी काठी बाई काठी ग काठी बाई काठी,
एक वाकडी तिकडी काठी बाई काठी ग काठी बाई काठी.
ए बाई वागडी तिगडी काठी बाई काठी ग काठी बाई काठी.
बाई काय करते माहिती का?
काय करू लागली?
दोन्ही हा सुषमा दोन्ही हाताने शेंबूड चाटी बाई चाटी ग चाटी,
हा
दोन्ही हाताने चेपडा ताटी बाई ताटी ग ताटी बाई ताटी,
दोन्ही हाताने शेंबूड चाटी बाई चाटी ग चाटी बाई चाटी.
दोन्ही हाताने साठी बाई साठी ग साठी बाई साठी.
देवा ध्यानाला, देवा ध्यानाला, देवा ध्यानाला, देवा ध्यानाला.
देवा देवाला, देवा देवाला, देवा देवाला, देवा देवाला. डाळ पोळी, डाळ पोळी का तुपाची धार ग.
थांबा थांबा थांबा, थांब थांब एक मिनिट. कोणी बोलू नका आणि आवाज करू नका. स्टार्ट.
आणि मला जो हात लावील ना.
बाहेर निघा, परी आउट आहे, आउट आहे.
पहिल्याच गेमला एवढे फटाफट फटके खाऊन घेतले.
पिल्ल वाढले.
ए मी पण आहे, चल काय चल.
ओ मामी, पहिले पहिले मामी.
आम्ही पण.
बाटी रे दादा.
मैं बड़ी तू बड़ी, मैं बड़ी तू बड़ी.
दादा आउट झाला.
धरा ना.
व्हिडिओ काढ ना, व्हिडिओ. हो, सगळे सगळे.
रिक्षामध्ये गाणे चाललेले आहेत आणि आम्ही चाललेलो कुरणला. आणि बघा सिंगर किती आहेत आमच्याकडे. वन टू थ्री फोर, हे चौथा सिंगर.
हा फिफ्टीन.
आणि आमचा ड्रायव्हर. ड्रायव्हर गाणं बोला.
कसम की कसम है सिर्फ तुमसे.
वाट लावली गाडी.
मागची ना ए.
गाडीची वाट लावली.
पागल झाले पागल.
हा चालू झाला. थोडा थोडा पावडर लावले, काळ दिसत आहे.
हा मामा तोंड पुसते.
अगं व्हिडिओ चालू आहे का?
गरज नाही, मोबाईल मध्ये काळे दिसू राहिली, तिचं तर दिसतच नाही तिकडे.
काल कबड्डी खेळता खेळता
आईला उजेड आला.
हा आता आला भाऊ उजेड.
लाईट चालू कर ना.
कुठे आहे लाईट?
केलं चालू केलं.
लाईट
पण बंद आहे मामा.
जा तिकडे बस पोरांमध्ये.
कोपऱ्यावर बघ फ्लॅश.
आता नाही होणार.
आता बघ किती गोरी दिसते.
हा
सेम कलर
same colour same.
भाकरीचा का?
इकडे तोंड करून चार ना, तिथे दात दिसले पाहिजे ना तिचे. एक तर चेहरा दिसेना.
आली
काही काम नाही तुला. जा गं.
सो हॅलो गाईज, आम्ही आलेलो आहे इथे पप्पांच्या मामाच्या गावी आणि इथे आम्ही त्यांच्या इथे मंदिरामध्ये आलेलो आहे. तर हे बघा किती सुंदर मंदिर आहे आणि ह्या दोघींचा फोटोशूट चालू आहे आणि पप्पा इथे फोटो काढतायत. तर बघा इथं किती भारी आहे आणि खूप मंदिर बघण्यासारखं आहे. जोरवे गाव आहे. हे बघा गोलू आणि आमचा जीजासा क्या कर रहे जीजासा काय करतो गोलू तू? से हाय हाय. बघा, खूप बघण्यासारखं मंदिर आहे आणि इथे बाजूला खूप भारी नदी पण आहे. आता त्या नदीत दाख चालले मी, मग तिथे नदी दाखवते तुम्हाला कशी नदी येते. बघा किती सुंदर नदी आहे आणि हे बघा इथे बसलेत सगळे, लाईनीशीर उभे राहिलेत नदी बघायलासाठी. किती सुंदर नदी आहे बघा.
नंतर येऊन बसायचं.
मस्त मम्मी ना भाजी तोडते. भाजीचं नाव तर मला माहिती नाही, पण ही बकरी खाते भाजी.
अरे माकडा ऐक, एका मागं त्याच्यात मागं लाग थोडा वेळ, लगेच नाही थांबू टाकू.
सुरुवात काय माझ्याकडून. ए पिल्लू कुठे पिल्लू? बघा ही करत माझ्याकडे येते.
बेटा झूम करा.
अबे मजा आया व्हिडिओ.
मला पाहिजे भीती वाटायला लागली.
मला दोघाही पळायचे नाही.
पडता पडता पडायची.
अरे दीदी, दोन बदक आणि एक माझी बारी मला माहितीये.
माहिती आहे मावतो.
भाग, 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 भाग. तिथं पळ, तिथं पळ. तिथं पळ, तिथं.
आउट आउट आउट.
ए, भाग. ए, ए, दीदी, त्याच्या बाहेर गेला. दीदी,
हे बरोबर आहे, त्याच्या बाहेर गेला आउट त्याच्या.
या या.
जा मागं जा.
पाच.
एक कोणी खाल्ला?
पकड पकड पकड.
पळायचं यांच्या.
हा, त्या मध्ये त्याला कुठं पळता येतंय?
मी तरी बळी पळत होती. हा गुड्या पळ, मी तरी बळी पळाली.
या माझ्या मागं.
ए, बदल, जास्त बोल नको, खेळायला ये. हे लय शहाणे आता माझ्या डाव- डोळ्यात ठेवायला.
अरे अरे पकड.
ते मध्येच थांबते.
ताई, जोडीला भारी जमली आहे.
ते पळत नाही गुडू, गुडी पळत नाही.
मजाच बघतो आता.
ताई पण बोलले जोडीला भारी जमली आहे.
मी तरी पळली. हिला बसवा खाली.
एक चान्स देतो, लास्ट चान्स.
डोक्यावर हात ठेव बस.
हा बस.
हे पिवळा आहे, पिवळा फुल. आता खाता कशी गेली गेली आता.
ही गेली म्हणजे, ही गेली म्हणजे. दीदी पळ, दीदी. जास्त लांब आहे.
समजा काय हमको.
माझा गेला.
मी असा खालून
आणि फक्त साईडचे टच करू शकता, मधले नाही.
मी असा खालून
अरे मधले की हात सोडला तर
कॉर्नर कॉर्नर मध्ये जावा.
आम्ही निघालो होतो आता मुंबईला जाण्यासाठी. रस्त्यामध्ये भूक लागली तर आम्ही एका मस्त सागर हॉटेलमध्ये थांबलो होतो, जे घोटी रोडवरती आहे. तर मस्त आम्ही मिसळपाव मागवलेला होता आणि बिर्याणी मागवली होती व्हेज. आता आम्ही चौघं तर नॉनव्हेज खातो म्हणून आम्ही चौघं साईडला बसलो होतो, बाकी सगळे दुसऱ्या टेबलवरती बसले होते. मग मस्त आम्ही खाल्लं आणि जेवणाला आमच्याकडे ना मस्त चिकन फ्राईड राईस होतं, चिकन चिल्ली होती. पप्पांनी तर खूपच एन्जॉय केला. आणि
हे बघा, बिन बुलाए मेहमान असे तुटून पडतात ना एक दोन खायला, भाऊ बहीण.
ते घे. ते एकदम गरम गार आहे.
ओ
हा.
गुड्डू, ओ
दे बिटूला दे तिकडे दे इकडे.
सगळ्यांचे जेवण झाले, फक्त ह्या दोघांचं बघा किती चाललंय हळू हळू.
तिघांचं चालू, तिघांचं नाव टाक, तिघांचं नाव.
हा हा पण ह्याचं पण नाही झालंय अजून जेवण. वा वा वा, लवकर आवरा जरा, पटापट आवरा.
सात बसते जसं होत नाही.
आणि ह्याच्यातच आडवा ठेवला पण. आणि हे आमच्यातलं नाही माणूस, हे हमेशा एकटंच राहणार आहे. बघा कशी शरम आली तिला. का लाजती बाय? सो हॅलो गाईज, आता आम्ही घरी निघालेलो आहोत आणि आम्ही आज थांबलेलो आहे हॉटेलला. तर आमचे जेवणं वगैरे झालेले आहेत. इथे जेवणं चाललेले आहेत, मम्मीच्या बाबा खायचं काम चाललेलं आहे. आणि माझा दाजी हावरं कुठलं, एवढं खाऊन सुद्धा चार प्लेटी भरवल्या आहेत आणि हे चालूच आहे खायचं. काय बोलता मग ह्याच्यामध्ये? आणि ती एकलखुरी गरम झालं म्हणून माणसातून साईडला झालेली आहे. काय बोलणार ह्याच्यामध्ये? हा,
तुला खायचं तर खा, नजर लावू नको मला उगाच.
माझी नजर लागणार आहे त्यांना.
हिच्यामुळे मी जाड होत नाही, हिच्यामुळं.
आमच्या घरी काळं कुत्रं आहे, ते तुमच्यावर ओवाळून टाकेल मी, चालेल ना? हा, बोलायचं नाही, फक्त खायचंय.
वावळून तुझ्याकडे ठेवू दे.
पप्पू उभा आहेत. स्प्लिट करून झालंय बघा. काय ना करायचं. हिचं जेवण झालंय आणि हिचा नवरा अजून खातच बसलेला.
तू पण त्याच्यासोबत बसलीच होतीस.
हा, पण मी पटकन आवरलं ना,
लेट लेट लतीफ.
माझं आवरून झालं होतं, त्यांचं बाकी होतं आवरायचं. आणि हे लेट करण आता खाऊन आलेलं आहे. बिट्या, आवडलं जेवण?
मस्त होतं, एकदम कडक जेवण होतं.
तुम्ही पण या. ॲड्रेस सांगो.
पॉवरफुल.
ए ॲड्रेस सांग ना.
कुठं आहे रे
Ghoti road,
Ghoti road, Sagar हॉटेलमध्ये या.
Sagar hotel. ॲड्रेस मला सगळा माहिती आहे.
व्हिजिट देऊन टाका एकदा, जेवण अतिशय उत्तम आहे.
घोटी रोडला सागर हॉटेल म्हणून आहे, नक्की विजिट करा, एक नंबर जेवण आहे. गोलूची बडबड चालू आहे, खेळणं चालू आहे मायलेकरांचं. काय झालं गोलू?
तिथं बाप जेवतोय, इथं तुझं काय चाललंय? नॉम नॉम. बाप कसं खातो राजूचा? ते खातो, कसं खातो बापू? शी कसं करते? शी स्प्लिट कर राजा, स्प्लिट कर. बघितलं किती हरामी आहे, बघा बघा. चला तर मग आम्ही मस्त जेवण करून आमच्या रिक्षा काढल्या आणि आम्ही तिथून निघालो, कारण पुढे खूप ट्रॉफिक लागणार ना, लेट झाला तर. त्याच्यामुळे आम्ही पटकन जेवण केले आणि निघालो. सगळ्यांनी मला बाय बाय केलं आणि रिक्षामध्ये बसलो. गाईज, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.